जनतेच्या हिताच्या कामाला प्राधान्य देणं, ह्याला अग्रक्रम देण्याचा प्रयत्न पहिल्यापासून या महायुतीच्या सरकारने केलेला आहे. हलक्या कानाचं राहू नका, नाहीतर हा असं असं म्हणत होता, हा तर आता कामालाच लागलेला आहे आणि आता ह्याला तिकीट मिळाले का, याला वरनं कुणी सांगितलंय का? वरनं नाही, खालनं नाही, मधनं नाही. त्याच्यामध्ये जे काही वरिष्ठ ठरवतील त्याच्यावर विश्वास ठेवा. एक आता आपला महायुती हा परिवार आहे, ह्या परिवारावर प्रमुखांच्यावर आपण विश्वास टाकला पाहिजे.
महाविकास आघाडी म्हणते आमचा प्रचंड मोठा विजय झालाय. हे खरं आहे की आपल्यापेक्षा त्यांना जास्त जागा मिळाल्या, पण आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला 2 कोटी 50 लाख मतं मिळाली आणि महायुतीला 2 कोटी 48 लाख मतं मिळाली. केवळ 2 लाख मतं आपल्यापेक्षा जास्त त्यांना मिळाले, पण या 2 लाख मतांमुळे त्यांच्या 30 जागा त्या ठिकाणी आल्या. आता आपण जर निर्धाराने मैदानात उतरलो तर निश्चितपणे 25 लाख मतं आपण त्यांच्यापेक्षा जास्त घेऊ. आणि मी 25 लाख म्हणतोय, 50 लाख घेऊ, पण 20 लाख मतं जरी आपण त्यांच्यापेक्षा जास्त घेतली तरी देखील 200 जागा आपल्या निवडून येतील. एवढी ताकद आणि एवढं पोटेन्शियल आपल्याकडे आहे. बाधा है आती है आए, घिरे प्रलय की घोर घटाए. बाधा है आती है आए, घिरे प्रलय की घोर घटाए. पाँव के नीचे अंगारे, सिर पर बरसे यदि ज्वालाए, निज हाथों से हंसते हंसते आग लगाकर जलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा.
मगाशी देवेंद्रजींनी, अजितदादांनी पण आपल्या टीम इंडियाचं अभिनंदन केलं. मी टीम इंडियाचं अभिनंदन करतो. अतिशय आपण काल त्यांचं विधान भवनामध्ये स्वागत केलं, अभिनंदन केलं आणि देवेंद्रजी म्हणाले की कधी काय कोण आउट होईल, कधी कोण सरकार बनवेल, काहीच पता नसतो. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, मैं अकेला ही चला था जानिब ए मंजिल, मैं अकेला ही चला था जानिब ए मंजिल, मगर लोग साथ आते गए और कारवां बनता गया.
या राज्यातलं माझी माता भगिनी, माझा शेतकरी, कष्टकरी, त्याला चांगले दिवस आले पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये बदल घडला पाहिजे. आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन आम्ही जन्माला नाही आलो, परंतु या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याचं सोनं करण्याचं काम आम्ही नक्की करणार. आज एक माहोल बनलाय, चांगलं वातावरण झालंय. बघा, तुम्हाला पण थोडंसं नैराश्य आलं होतं लोकसभेनंतर, पण केलं की नाही करामत आम्ही लोकांनी, जादू केली की नाही? आता हे पोचवायचं आहे लोकांपर्यंत, घराघरामध्ये, हे काम तुमचं आहे. ही योजना जी आपण ज्या योजना केल्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 3 सिलेंडरची, दुसरं आपण शेती पंपाचं वीज बिल माफ केलं ती, त्याचबरोबर मुलींचं शिक्षण आपण 50% होतं ते 100% पूर्णपणे फी भरण्याचं उच्च शिक्षण. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, शेतकऱ्यांचा सन्मान करणाऱ्यांना साथ देतील ना, बेरोजगारांना नोकऱ्या देणाऱ्यांना साथ देतील ना, मग हे आपण फक्त लोकांपर्यंत पोचवायचं आहे. आणि हे आपण एवढं केलं, मला वाटतं येत्या निवडणुकीमध्ये विजय महायुतीचाच आहे. आणि म्हणून आपण एकजुटीने लढूया आणि एकजुटीने जिंकूया.